कैंसर पेशेंट थे दस साल पहले और गौ माता के प्रोडक्ट से ये अच्छे हुए हैं और ये खुद अपने हीरो होंडा पे इस तरह का गौ माता का प्रचार करते हैं। और ये देखो, हम गंभीरता से देखते हैं कि लगन जो है, लगन आदमी को क्या क्या क्रिएटिव आइडिया देती है।
कोई पूछे कि भाई गौशाला से स्वावलंबन तक अगर पहुंचना है तो क्या कोई नजदीक वाला आप मॉडल मुझे बताएंगे क्या? तो मैं ये परमेश्वर भाई तळेकर जी का अभिनंदन करूंगा, इनके लिए एक बार जोरदार ताली हो जाए। ये जो टू व्हीलर लगा हुआ है ना, पीछे देखिए टू व्हीलर लगा हुआ, ये इनकी पहचान है। और ये टू व्हीलर पे ही गौ माता का प्रचार करते हैं। इनका अलग मॉडल इन्होंने बनाया है ताकि लोगों को पता चले। और जितना अच्छा दंतमंजन इन्होंने बनाया है, मैंने तो आज तक ऐसा दंतमंजन नहीं देखा है। और कम से कम एक दंतमंजन तो इनसे लेके जाना, अगर मुझे बोलेंगे तो मैं तो कंपलसरी करूंगा। ठीक है।
रामकृष्ण हरी. मी परमेश्वर दत्तात्रय तळेकर, मुक्काम पोस्ट केम, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, गोमाता मंदिर केम. सर्वांना मला थोडंसं वेगळं सांगायचं आहे. मी दोन हजार चौदाला सगळ्यांना समजतंय ना मराठी? मी दोन हजार चौदाला याच ठिकाणी आपले डॉक्टर प्रताप कदम, खरंच त्यांच्या नावातच प्रताप आहे. मी आरोग्य मंत्राचं पुस्तक वाचलं आणि सुवर्णाताईला फोन केला आणि मी लगेच भेटायला आलो. आणि त्यावेळेस मी भावांनो कॅन्सर सारख्या स्टेजमध्ये होतो. मी भयंकर असा दहा वर्ष शेतकरी संघटनेत काम करून नावेळी जेवणावेळी झोप दिनचर्या माहीत नाही कसली, झपाटल्यासारखी आंदोलन करून माझ्या शरीराचं नुकसान करून घेतलं. ज्यावेळेस मी यांच्याकडून ऐकलं आणि पहिलं दिनचर्या शिकलो, त्या दिवसापासून माझे आज तुम्ही दोन हजार चौदाचे फोटो बघा, व्हिडिओ बघा आणि आज माझ्याकडे बघा. दहा वर्षांनी माझं वय वाढले, पण माझं आरोग्य कुठल्याही डॉक्टरला किंवा कुणालाही विचारायची गरज नाही. तुम्ही डोळ्याला बघितलं तर तुम्हाला समजून माझं आरोग्य काय.
हे सर्व कशामुळे झालं? मला फक्त डॉक्टरांकडून गाय समजली, आरोग्य समजलं आणि मी स्वतःसाठी डॉक्टर झालो. डॉक्टरांनी सांगितलं औषध दवा खायचं नाही, स्वतःसाठी स्वतः डॉक्टर व्हायचं आणि ते मी केलं. परवा हा गेल्या वर्षीचा कार्यक्रम झाल्यानंतर दादा माझ्याकडे आले होते आणि त्यांनी बघितलं. आता जो त्यांनी प्रश्न केला की प्रोडक्टची कमी आहे का काय कमी आहे, तर खरंच उत्पादन कमी आहे, वापरणारे भरपूर आहेत. मी माझा स्वतःचा दहा वर्षांचा अनुभव सांगतो. मार्केटिंगसाठी काही करावं लागत नाही, फक्त तो करावा लागतो तो प्रामाणिकपणा. आज माझ्याकडे एका गाईच्या उत्पादनावर अठ्ठावीस गाईचं कुटुंब आणि आम्ही अकरा माणसाचं लहान मोठं कुटुंब सन्मानाने आणि सुखाने जगतो. देशातल्या कुठल्याही भागातून माझ्याकडे लोक भेटायला येतात, त्याचं कारणच फक्त गाय आहे. राजू दीक्षितला मी कधी पाहिलं नाही, फक्त राजू दीक्षितला मी ऐकलं आणि अनुकरण केलं आणि माझ्या गाडीचा फोटो बघून महाराष्ट्रामध्ये नाही महाराष्ट्राच्या बाहेर मी परवा एक तीन हजार किलोमीटरचा प्रवास केला. राजकोट गोंडाला गेलो होतो, उज्जैनला गेलो होतो. मला एकही दिवस हॉटेलमध्ये जेवायची वेळ आली नाही. हा माझा सगळ्यात मोठा आनंद आहे. सहा दिवसाचा माझा प्रवास होता. सहा दिवसाच्या प्रवासामध्ये नाश्ता सुद्धा करायची वेळ मला हॉटेलमध्ये आली नाही. ही गायीची ताकद आहे. गाय वाचवली तर देश वाचणार आहे आणि गाय वाचवणं ही प्रत्येकाची जबाबदारी नुसत्या शेतकऱ्याची नाही आहे. आज प्रत्येक जण म्हणतो शेतकरी गाय सांभाळणं, शेतकरी नाही आहे. शेतकऱ्याच्याच दारात गाय पाहिजे असं नाही आहे. प्रत्येकानं गायीसाठी काय काम केलं पाहिजे हे राजूभाईंनी आणि प्रताप कदमांनी सांगितलेलं आहे. प्रत्येकाची जबाबदारी गाय सांभाळण्याची. साधा तुम्ही दंतमंजन वापरायला चालू केलं तर प्रत्येकाकडे गाय वाचेल आणि दंतमंजन चालू केलं तर सगळे आजार थांबतील. हा अनुभव आहे ग्राहकांचा. माझे कित्येक ग्राहक मला सांगतात की तुमचं दंतमंजन वापरल्यापासून पित्ताचा त्रास बंद झालाय. काही लोकांचे अनुभव मूळव्याध बंद झालाय. ज्यांनी गिळायला चालू केलं दंतमंजन, हे दंतमंजन गिळता येतं. जगातलं एवढंच मंजन आहे, हे गिळता येतं आणि हे मी प्रताप कदम म्हणून शिकलो. काही नाही गेला खर्च. प्रशिक्षण सोपं आहे, सगळं सोपं, फक्त मनाची तयारी पाहिजे आणि आपण ह्या गोष्टी केल्या पाहिजे आणि आपल्याला आलेला अनुभव आपण इतरांना सांगितलं पाहिजे. मी जास्त काही बोलणार नाही, पण पुन्हा एकदा मी डॉक्टर प्रताप कदमांचा खरोखरच मनापासून ऋणी आहे, कारण सुखानं आणि सन्मानानं जगण्यासाठी आम्हाला त्यांच्याकडून शिक्षण मिळालं, शिकायला मिळालं. मी दहा वर्ष काम करून जमलं नाही, ते त्यांच्या एका मीटिंगमध्ये मला ते जमलं. आणि आज मी कुठेही सन्मानानं मला घर आहे, ह्या सगळ्यात मोठा माझा आनंद आनंद आहे. आणि माझं मार्केटिंग दादा, मी खरंच सांगतो, मी कुणालाही आजपर्यंत दहा वर्षात माझा एकही प्रोडक्ट घ्या म्हणून सांगितलं नाही. मी सुखदुःखाला जरी गेलो तरी दुकान माझं चालतं. याच्यापेक्षा वेगळं काय गायला द्यावं? मातीला गेल्यावर पैसे मिळावा, अजून काय पाहिजे? ही गाय आपल्यासाठी, गोमाता आपल्यासाठी. आणि म्हणून येणाऱ्या काळात आता शेती येणारी येणाऱ्या काळात शेती जर टिकवायची असेल तर गायशिवाय शेती नाहीये. आजच संपलेली आहे शेती. ज्याच्याकडे गाय आहे त्याची शेती आहे फक्त आता. आणि म्हणून गो आधारित शेती करा, गायीच्या सानिध्यात राहा आणि आपल्याला जे अनुभव आले ते लोकांना सांगत चला. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय जवान, जय किसान. गाय वाचवा, देश वाचवा.
अगर आप में से कोई व्हीकल लाए खुद का और शिविर के बाद एक आध दिन अगर एक्स्ट्रा दे सकते हैं समय, तो अगर इनके पास समय होगा तो आप इनका गौशाला देख सकते हैं। अगर इनका इनसे बात करके डिसीजन लेंगे, ठीक? हो इथं चालेल का माईक रेकॉर्डिंग? बस. इसमें कितने लोग हैं ऐसे कि सिर्फ हिंदी जानते हैं, मराठी नहीं समझते? हाथ ऊपर करें. हाँ, ठीक. आपकी माफी चाहूंगा अगर कोई मराठी वाला समझ ले तो. कोशिश करेंगे कि पूरा हिंदी में आ जाए. क्या है, थोड़ा लोगों का कुछ प्रॉब्लम है पहले वाला, तो कुछ लोग नहीं करते.
नाही, दोन मिनिटात त्याचं ब्रीफिंग करा ना साहेब, एका मिनिटात ब्रीफिंग करा.
हाँ हाँ, ठीक है. कुछ भी अगर नहीं समझ में आता है तो आप सीधा स्टॉल पे संपर्क कर सकते हैं, कोई प्रॉब्लम नहीं. लेकिन पूरा कोशिश करेंगे कि कार्यक्रम हिंदी में हो. कोई एक आध दूसरा वक्ता अगर सिर्फ इनके जैसा, बाकी सबको कंपलसरी किया है हमने.
जय हो.